नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swayampak मध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे कैरीपासून रेसिपी. कैरीपासून तुम्हाला सार बनवणार आहे. अगदी अप्रतिम सार, वाटीने प्यावं इतका छान होणार आहे. ह्या कैरीचा सार तुम्ही नक्कीच करून पहा एकदा. अशा पद्धतीने बनवणार आहे ना, खूप सोपी पद्धत आणि सहज होणारा, लगेच होती, वेळ लागत नाही, काही नाही, कमी सामग्री लागती, जास्त काही लागत नाही. आता मी कैरी घेतलेली आहे, एक कैरी घेतलेली आहे तोतापुरी. तोतापुरी नाव आहे कैरीचं. कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची कैरी पहिली. अशी पाणी घ्यायचं, पाण्याने स्वच्छ त्याचा मळ असतोच त्याला, बघा किती घाण पाणी निघाले, असं पाणी निघतं त्याचं. आणि ही कैरी आता मी बाहेरची साल काढून टाकणार आहे. ही संपूर्ण बाहेरची साल मी काढते, का की बाहेरची साल घातल्यामुळं काय होतं, तुरट होतं, त्याची तुरट चव लागते, म्हणून ती बाहेरची साल काढून टाकायची आणि आपल्याला आतलाच गर घ्यायचा कैरीचा. अशा पद्धतीने कैरीचा गर घ्यायचा, पाहू शकता तुम्ही. अगदी सोपी पद्धत आणि सहज होणारी ही सार आहे, पण खूप काही सांगून जाणारा म्हणतात ना, असा सार होणार आहे हा. तर हा सार तुम्ही एकदा खाल्ला ना तर परत परत कैऱ्या संपतपर्यंत कितीतरी वेळा बनवून होईल तुमचा, असा सार बनणार आहे. तर मला भरपूर आवडतं. आमचा आता कैऱ्या आल्यापासून 3, 4, 5 वेळा तरी बनवून झालेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावा ही रेसिपी. एवढी आवडती घरामध्ये सर्वांनाच, अगदी मोठं पातेलं भरून करायला लागते त्यासाठी. आणि मग कोणी कोणी वाटी वाटी पितं, कोणी भातावर, कोणी म्हणजे भाकरीबरोबर असं कुस्करून खातात, म्हणजे एवढा छान लागतो ना तो सार, तर एवढा अप्रतिम टेस्ट. आणि खरंच आपल्या शरीरासाठी हे काहीतरी अशा वस्तू खाल्ल्या ना तर फायदाच आहे. सीझनच्या वस्तू खाल्ल्याने खूप फायदा आहे. तर मी आता हे सार हे सर्व कापलेलं आहे, अशीच कापायची, जास्त पण नाही काढून टाकायची त्याचं, ते वरचं वरचं काढायची. ही कशी कैरी आहे एकदम खोबऱ्यासारखी पहा. आणि कैरी घेताना जास्त आंबट नाही घ्यायची आणि जास्त म्हणजे जास्त आंबट घ्यायचीच नाही आहे, अशी जरा कमी आंबटवालीच असेल ती घ्यायची कैरी. अगदी ही कमी आंबटवाली असती तोतापुरी आंब्याची, ती घेतली तर फार छान होतं, त्याचा चव पण छान लागते. आपण बघा तोतापुरी आंबा कापला तरी असासुद्धा खाऊ शकतो, म्हणजे आपल्याला एवढं आंबट लागत नाही ते, म्हणून तोतापुरी आंब्याचंच घ्यायचं, जास्त चीकवाल्या आंब्याचे वगैरे घ्यायचं नाही. तर असा ह्याचा सार बनवायचा, खूप छान लागतो. तसा तुम्ही दुसऱ्या हापूस आंब्याचा ह्याचा त्याचा केला तरी चालेल, पण तोतापुरीचा छानच होतो. तर तुमच्याकडं असन त्या पद्धतीने करू शकता, असं नाही काय का तीच कैरी हवी तीच कैरी, असं काही नाही, थोडंफार फरक होतोच, पण होतोच, छान होतो सार. तर मी कैरीचे तुकडे करून घेणार आहेत असे, हे पहा या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचं. आपल्याला हे वाटायचं आहे मग मिक्सरमध्ये, जास्त मोठे तुकडे असले तर लवकर वाटले जाणार नाही. आता इथे भांडे घेतलेले आहे मी आणि हे सर्व टाकून देते ह्याच्यात भांड्यात. आता ह्याच्यात काय काय जिन्नस लागते पहा तुम्ही. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, चांगली मूठभर कोथिंबीर, देठाची बाजू घेतलेली आहे आणि ही टाकलेली आहे. आणि हे बघा, आणि इथे मी ना खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं आहे, किसून घेतलेलं आहे. 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि 1 इंच आल्याचा हे बघा. आणि डाळा घेतलेली आहे, 1 चमचा भरून डाळा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, ह्या सारासाठी तुम्ही लसूण घालू शकता, लसणाने पण छान चव येते लसूण घातल्यामुळं. तर मी हे आता वाटून घेतलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटायचं. मी घातलेलं आहे लसूण, पण थोडासा स्किप झालेला आहे तो, नंतर लसूण घालायचं त्याच्यात, मात्र छान टेस्ट येते लसणाने. तर हे बाजूला ठेवते. इथे मी लगेच भांडं ठेवते फोडणीसाठी. भांडं जरा तापून द्यायचं चांगलं, नंतर तेल टाकायचं. तर आधीच तेल टाकलं मग भांड्याला तापायला वेळ लागतो. मग तेल तापल्यानंतर लगेच आपल्याला एक पळीभर तेल घालते, छोटीशी पळी आहे, मोठी नाही काय, 2-3 चमचे असं असेल जास्तीत जास्त स्पून ह्याचं पोहे खायचे. तर मोहरी टाकली 1 चमचा भरून. मोहरी फुलत यायला लागली का नंतर जिरं टाकायचं. थोडी बहुत फुलली का, आता फुलत आलेली आहे, आता मी जिरं घालणार आहे बा. लगेच जिरं टाकायचं नाही का की लवकर मोहरी फुलती आणि जिरं नंतर लवकर जिरं फुलतं आणि मोहरी उशिरा फुलती, म्हणून आधी मोहरी टाकून तिला थोडीशी वाजून द्यायची, नंतर जिरं टाकायचं. तर जिरं पण फुललेलं आहे, कढीपत्ता टाकते मी छान, आणि मी हे टाकते कोथिंबीर बी टाकून द्यायची आपल्याला त्याच्यात. हे बघा, छान कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं खोबरं होतं सुक्कं, ते पण फोडणीला टाकलेलं आहे मी. हे बघा, छान अशी फोडणी ह्याला छान बसली पाहिजे, तर मग छान टेस्ट येते आपल्या रेसिपीला. मेन गोष्ट, सगळ्यात गोष्ट मेन फोडणी आहे. हिंग टाकायचा अर्धा चमच्यापासून थोडासा कमी हिंग टाकायचाच ह्या रेसिपीला. धनेची पावडर टाकलेली आहे मी, धने नाही वाटले ना म्हणून धनेची पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे. हे एवढं टाकलेले आहे, पुरेसं झालेले आहे सर्व काय आपल्याला ह्या फोडणीसाठी. छान खमंग फोडणी बसली पाहिजे त्याला. हे बघा, मस्त बसलेली आहे ती फोडणी, छान अगदी सुगंध सुटला त्या फोडणीचा, हिंगाचा वगैरे. आणि आपण ते वाटण केलेलं आहे ना ते द्यायचं सोडून त्याच्यात. हे बघा असं मैत्रिणीनं, ही कढी म्हणजे कढी नाही, सार म्हणा याला. सार ना पातळ लागतो, घट्ट करत नाहीत. तरी आपण थोडंसं मी डाळा घातलेल्या आहेत एक चमचाभर, का की त्याला थोडासा मिळून येण्यासाठी म्हणून डाळा टाकलेल्या आहेत. तर तुमच्याकडे डाळा जर नसल्या त्या भाजलेल्या, थोडीशी डाळ वाटली ना त्याच्यात एक चमचाभर वाटणामध्ये तरी चालेल. आणि नाहीच तुमच्याजवळ काही नसलं ना, थोडंसं अर्धा चमचा पीठ टाकायचं, चण्याचं पीठ, बेसन पीठ असतं ना ते, त्याच्यामुळं आपल्या साराला फुटत नाही सार, अशा शितळे शितळे होत नाहीत. नाहीतर मग काय होतं, शितळे होतात त्याच्या अशा मोकळ्या मोकळ्या. मिळून येण्यासाठी त्याचा उपयोग करायचा थोडासा. तर हे बघा किती छान रंग आणि किती सुंदर झालेला आहे, किती वाटते का नाही, आत्ताच पहिलं वाटतं. आता एक चमचा मी साखर घालते त्याच्यात, म्हणजे बॅलन्स येण्यासाठी साखर घालायची आणि टेस्ट पण छान येते. एक चमचा साखर घातलेली आहे मी त्याच्यात. आता मीठ घालायचं चवीनुसार आपल्याला. तर हे सेंध मीठ आहे आमच्याकडं म्हणून हे वापरलेलं आहे मी. हे बघा आता छान असं ढवळून घ्यायचं मस्त आणि उकळी येऊन द्यायची दंदाना त्याला, अशी खळखळून उकळी आली पाहिजे. अशी उकळी आली का झाला आपला सार तयार. किती सुंदर रंग दिसते पहा, एकदम भारी वाटते का नाही पाहताच अगदी. आणि ही आहे ना तुम्ही असं वाटी वाटी पिऊ शकता. म्हणजे असं जेवताना जेवायला बसलो ना तर अशी वाटी भरून भरून द्यायची आणि प्यायला पण द्यायची. एवढी टेस्टी लागती खूप, जेवणाची तुमच्या रन्नतच वाढती हा जर सार असला जेवणात तर फार अप्रतिम लागतो. भातावर झालं, भाकरीबरोबर, म्हणजे कशाबरोबर खाव एवढा फार छान लागतो ना हा. तर नक्की करून पहा एकदा आणि नाव काढसाल माझं जर हा सार जर बनवला तुम्ही, एवढा छान लागतो. नक्कीच तुम्ही एकदा करून पहा, घरातल्यांना सर्वांना खायला द्या हा सार. एवढा अप्रतिम टेस्ट होती या साराची ना. तर कधी केला नसेल तर या पद्धतीने करून पहा. मात्र तुम्ही घालत असाल वेगवेगळी पद्धत, पण या पद्धतीने बनवून पहा, फार अप्रतिम टेस्ट होती साराची त्या, फार छान लागतो हा सार. तर नक्कीच बनवून पहा एकदा ही पद्धत. छान आता खळखळून उकळी आली का आपला सार झाला म्हणायचा. अगदी सुगंध सुटलाय घरामध्ये माझ्या दरवळतोय ह्या साराचा. आणि ह्याला छान उकळी आलेली आहे. आता वर खाली करते जरासा, बघा किती छान दिसते पण, आणि रंगही सुंदर आलेला आहे त्याला, सर्व काही परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यात जे घातलेले आहे जिन्नस ना ते सर्व परफेक्ट घातलेले आहेत, त्याच्यामुळं साराला चव फारच आहे.
आता थोडासा मी वाटीत घेतला होता आणि पिऊन पण पाहिला होता, त्याच्यामुळे सांगते साराला एवढा चव आहे ना या. आता मी दुसऱ्या भांड्यात ओतून काढते. झालेला आहे गरमागरम आपला सार तयार. आहा, पाणी सुटते तोंडाला पाहताच त्या सारला, एवढा सार छान झालेला आहे. आणि मैत्रिणींनो नक्कीच करून पहा ही पद्धत. आणि आवडली तर नक्की ना चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पण पाठवा माझा सार हा कैरीचा आवडला का तुम्हाला. आणि नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा, ग्रोथ होण्यासाठी मदत करा चॅनलला. नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला दाखवत राहीन, पाहत राहा तुम्ही. आणि खरंच छान छान पद्धती रेसिपी आहेत ह्या चॅनलवर भरपूर काही. तुम्हाला आणखीन बी नवीन नवीन तुम्हाला जर हवी असेल ती रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये लिहिली ना तरी पण मी दाखवत जाईन तुम्हाला. वाव, सगळं भरलेलं आहे एकदम. आणि हा रंग आणि हा सुंदर सार बनलेला आहे, कैरीचा सार म्हणतात याला. पहा किती रंग, किती सुंदर दिसतोय तो, अगदी मस्त वाटतंय. आणि मैत्रिणी असाच असतो पातळ सारा, घट्ट नाही करायचा, पातळ याला चव असती म्हणून पातळच करायचा ह्याला. फार छान रंग पहा, ढलत नाही इकडून तिकडं. तर कसा वाटला सार मला कमेंटमध्ये नक्कीच पाठवा, तुम्ही नक्कीच सांगा कमेंट लिहून मध्ये का आवडला का माझा सार हा तुम्हाला. पहा किती छान दिसतोय, दिसतोय ना भारी एकदम. वाव, अगदी जसं काही आपण तळ्यात आहे असं वाटतंय हलवलं तर. पहा किती सुंदर सार, खालून वरून एकसारखा आणि फुटला नाही मैत्रिणींनो. पहा जरा पण शितड्या झाल्या नाही किंवा काहीच झालं नाही, असा अप्रतिम सार बनलेला आहे. तर या पद्धतीने आता कैऱ्या भेटतात बाजारात, एकदा तरी करून पहा. जेवढी लोकं पाहत असतील ना त्यांनी जरूर ह्या पद्धतीने एकदा तरी करून पहा. हा सार फार सुंदर लागतो आणि पोट साफ होतं, आपल्या शरीरातले काही रोगराई जीवन असतील ते निघून जातात, पोट साफ होतं याने मस्त. आता तुम्हाला सांगते, बऱ्याच मैत्रिणींचा मला कमेंट येत होती मसाल्याविषयी, तर माझा मसाला आता मी आणलेला आहे स्टॉक. तुम्हाला घ्यायचा असला तर नक्कीच स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला फ्री घरपोच मसाला भेटणार. सर्व मसाले बिना केमिकल चुलीवर भाजलेले आहेत. तर पहा तुम्ही आणि माझा सार कसा वाटला ते पण सांगा मला. मैत्रिणींनो खरंच मस्त सार आहे, एकदा 100% सांगते, एकदा बनवून पहा. बाय, परत भेटूया.